नमस्कार मंडळी, मी vedant_chindarkar आणि तुमचं स्वागत करतोय माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर मंडळी, आता आम्ही जातोय गणेश मंदिरात. तर तिकडे आता सत्यनारायणाची पूजा वगैरे आहे, तर तिकडे जातोय. माझ्याबरोबर प्रणव आहे, स्वप्न, सो हां.
तर मंडळी, आता आम्ही चाललोय गणपती मंदिरात. आता महाप्रसाद आहे, सत्यनारायणाची पूजा होती सत्यनारायणाची. तर आता आम्ही तिथे महाप्रसाद आहे. आता ते बघ अनाउन्सिंग पण करतायत की वाडीतल्या सर्व मंडळींनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा. तर आम्ही तिकडे चाललोय. So bye bye.
नाही, तुम्ही पण यावा. असं सांगू का या फॉर्मॅलिटीज? या या. सो दिस चला.
Today's look.
नाही गेला.
मार अरे आग मार.
ताच घातल्यान काय रे कपडे.
चला चला.
चला चला चला. राज काय?
राज आमच्या घराकडे नाही ना गेलो.
हा हो. ऐकायला असं काय तरी.
वा
पोलीस काय सौ सौ स्वरा चिंदरकर. हा, पोलीस पाटील म्हणजे हो. हा. बोल काहीतरी. बाय. नाही ना, मी सगळं टाकतलोय. हे बुलेट कोणची?
माझ्याकडे खरं सांगतो. येशील ना तू.
काय ते काय आणून सांगू काय मिक्सर?
कोणती आहे?
आपलं हे. हा. ए पोटावर जायचं ना. असं काय असतं ऐकी.
पप्पा काय मॅचिंग जाईल.
तो स्वप्न अप्पा, प्रणव डायरेक्ट बॉलिंग करू घ्या. ए ह्याचा काय केक बी आणले की काय?
नवीन टोपी दिलेली आहे घेऊन.
केक आणलं नाही वाटतं तसं.
राजा घाम येता मग तुझ्यापेक्षा मागे येता. हा आता कोणी माझ्या पायाक लागला मग.
काय?
बोला बोला आता.
जपून वापरा, समजला?
आता आता मजा, आता मजा. पळत पळत पळत.
पळत.
मला हे बघ काम करतोय आणि तुम्ही
कसा तरी मामा दे आमका सगळे बोलतो, बोला तुम्ही.
आम्ही मला
आता नाही ना.
चार तीन बोटांनी.
हा करू सांगा आणि या लावा तोंडात.
पुण्याला.
आता बोललास तर राग येतो.
परत?
काय बोलता?
हे काहीतरी बघितल्यासारखं वाटतं ते. कोणचं कोणचं?
दर्शन दादा.
कोणचं आवाज येत.
चार बोला चार होईल काय?
चार बॉलात चार नाही, चार बॉलात षटकार सहा होत नाही. चार बॉलात चार कसे? एक बॉलात चार. मी आलेलो घरी तर आईला आणि प्रसाद द्यायला. तर आता परत जातोय मंदिरामध्ये. तर चला, बाकीचे वाढतायत वगैरे. चक पडले. राजा काय घेत? गंधर्व तो बा आतमध्ये. तुम्ही पाया पडून येते रे, गेलं नाही तू पाया पड.
माझं पडायचा, थांब, जाऊया, घेऊन जाऊया.
तर म्हणजे आता आम्ही पाया पडा गेलो सगळं वाढून बिडून. हे माका पण येऊन दे, थांब.
आता घातला त्याच्या.
पेढे.
पेढा आहे मस्त गोल. अयंगर बेकरीहून आणलाय. आपल्याला पाहिजे तर कॉल करू शकता.
गोल काय गोड, गोल काय गोड. मुंगळे चांगलं होतं ना, काहीतरी झोल वाटतं माका.
अयंगर बेकरीमधून आणलेला आहे.
माका दिन म्हणजे काहीतरी झोल वाटतं. ए जा, ए जा. अयो अयो, ए रे ए बस. ए.
काय रे?
दाजी, इकडे स्माईल, स्माईल.
दाजी.
असा.
ग्राउंड करू आमका 500 रुपये द्या.
जास्त नको, 500. हा, बस बस.
ए आपा. मोरेश्वरा. ए कवरा, रो रो.
नको रे, रे, रे. पाणी आहे तो गच्चू. ही हयती स्टाईल खायची, हयती स्टाईल खायची. आमच्याकडे पण.
ए, डाळ लाव, डाळ लाव.
दे.
जिबेली.
भले भले ऐसी जीभ लपलं बाई.
ए, जिलेबी होई दादा.
धर, जिलेबी खा.
नको रे, बस झाली.
याच्याकडे खायची.
माझं काढलं का?
माझ्या.
किरीट.
वडे मागता मग. तो, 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 तो.
मी तो, मी तो. आपण मी तो. मी तो, मी. आता डोळे उडवतो. म्हणजे त्याची बरी घाण म्हणतात. अरे. बच्चा बाबांच्या नाही जेवलो.
बोला शब्दच नाही. हा? मोदक बरे होते काय?
ए, ए बच्चा.
ती त्यांका वर्षभर टाकले मी. हे असतात ते, येईल लागते विचारलं. पण मुलाचं पूर्ण मुलाचं घेतलं.
तर मंडळी, आता मी आलेलो पखवाज आणायला सरांच्या घरी. तर संध्याकाळी कार्यक्रम आहे. तर चला, आता जातोय घरी. तर मंडळी, प्लॅनमध्ये चेंज, आम्ही जातो आता वडापाव खाऊ. अरे मंडळी, हा बघा सबस्क्रायबर, सबस्क्रायबर, सबस्क्राईब करा. तर मंडळी, आता आपण वडापाव आणि घेतलं. तर येता काकांना सांगितलेलं, काका देतात वडापाव आणि पॅटीस. इल्ला. तर मंडळी, वडापाव घेतलो, पॅटीस हा, आणि पण वडापाव खाता. तर मंडळी, आता आम्ही पखवाज वगैरे आणलोय आणि आता जातोय दगतबला आणायला. तर सगळी सामानाची जुळवाजुळव करतोय आम्ही, मी आणि सो.
तर मंडळी, इलाव आता गणेश मंदिरात. तर आता थोड्या वेळात कार्यक्रम आपण सुरुवात करू.
स्त्री वैश्य शूद्रांना मोक्षाचा मार्ग
चटई वगैरे घालतात, तयारी चालू आता.
बजावलं पण उच्च वर्णांनी
ते साऊंड सिस्टीमवाले. हां हां, माईक विमल माझं नाही तो माझं. तर मंडळी, भजन वगैरे झाला आणि आता आरती आहे. तर सत्यनारायणाची आरती वगैरे आहे. दोन पगवात लागले. थांब. सर्वांगे.
वेशू नको गुणवंता अनंता. वीर समर्थ. म्हणजे पूजा वगैरे झाली आहे आणि आता मी जातोय पखवाज द्यायला. तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत thank you so much for watching. Bye bye.